Annpurna अन्न हे Purnbramh या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक.
नमस्कार, आज बनवणार आहे केळ्याचे चिप्स. आता हे केळे आपल्याला सोलून घ्यायचे. केळी आपण ही सोलून घेतले. हे मीठ आहे, याच्यात पाणी टाकायचं, मिठाचं पाणी करायचं. याच्यात पाणी टाकून ना मीठ चांगलं विरघळून घ्यायचं. आणि तेल घेतले, हे उपवासाचे चिप्स आहे म्हणून शेंगदाणे तेल घेतले. आता आपलं तेल तापले, वेफर्स करायचेत आपल्याला असे. थोड्या मोठ्या गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचंय, म्हणजे आपली वेफर ना कुरकुरीत होईल. गॅस स्लो करून आपण जे मिठाचं पाणी केलं होतं ना ते थोडंसं याच्यात टाकून घ्यायचं आपल्याला. आणि थोड्या वेळ चांगलं अजून तळून घ्यायचं. आपली वेफर तयार झाली. आता आपण याला काढून घेऊ एका भांड्यामध्ये. जे मिठाचं पाणी केलं होतं ते टाकून घ्यायचं एक चमचा.